या चॅनलचा हेतू कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा नसून फक्त आणि फक्त मनोरंजन हाच उद्देश आहे. तुमच्याकडे सुद्धा अशाच काही मनोरंजक कथा असतील तर आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर नक्की सादर करू.
महाबळेश्वर सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं सातारा जिल्ह्यातील निसर्गरम्य आणि थंड हवेचं एक सुंदर शहर. यंदाच्या वर्षी नेहमीपेक्षा जास्त थंडी पसरली होती. धुक्याची दाट चादर, कुडकुडून थंड हवा आणि गूढ शांतता अशा वातावरणात मनोज नावाचा तरुण नुकताच या शहरात राहायला आला होता.
मनोज एक हुशार, शिकलेला आणि नावाजलेल्या कंपनीत उच्च पदावर काम करणारा होता. नुकतीच त्याची बदली महाबळेश्वरला झाली होती. नवे शहर, नवे वातावरण, पण मनोज आत्मविश्वासानं भरलेला होता. त्याचा देवधर्मावर जितका गाढ विश्वास होता, तितकाच तो भूत-प्रेत, अंधश्रद्धा आणि परानैसर्गिक शक्ती याबद्दल जागरूक होता. त्याचं हे वेगळं जाण आणि अनुभवाचं कारण होतं त्याचे आजोबा. हे एक प्रसिद्ध भूतविनाशक होते. लहानपणापासूनच मनोजने त्यांच्या अनुभवकथा ऐकल्या होत्या आणि अनेकदा त्यांना भयानक प्रसंगांशी झुंजताना पाहिलंही होतं. त्यामुळे त्याच्यातही त्याच्या आजोबांमध्ये जी अद्वितीय शक्ती होती तीच ताकद लपलेली होती. पण वडिलांच्या आकस्मिक मृत्यूनंतर त्याने सगळं मागे सोडलं. आयुष्यातल्या दुःखाने कोसळलेला तो काळाच्या ओघात बदलत गेला. शेवटी एका सामान्य माणसासारखं आयुष्य जगायचं ठरवून त्याने लग्न केलं आणि आपल्या सुखी संसाराच्या वाटेवर पुढे निघाला. त्याची पत्नी सीमा एक साधी समंजस गृहिणी, नवऱ्यावर जीवापाड प्रेम करणारी. त्यांची एकुलती एक मुलगी कोमल, लाडात वाढलेली, खेळकर आणि निरागस स्वभावाची. नुकतीच कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेली कोमल तिच्या आईवडिलांचा जीव की प्राण होती.
मनोज सकाळी लवकर उठून अंगणात आला. थंडीचं सौम्य पण बोचरं हवामान, सकाळचा मंद वारा आणि पक्ष्यांचा किलबिलाट, सगळं वातावरण शांत पण जिवंत होतं. तेवढ्यात समोरून परांजपे काका फुलांना पाणी घालायला बाहेर आले. त्यांच्या हातात एक तांब्या आणि चेहऱ्यावर कायमचं स्मित. गुड मॉर्निंग परांजपे काका, कसे आहात? मनोज हसून म्हणाला. काकांनी डोकं हलवत उत्तर दिलं, अरे मनोज, छान वाटलं तुला पाहून. अगदी वेळेवर उठतोस बघ. आजच्या तरुणांना हे कुठे जमतं? मनोज हसत म्हणाला, सवय आहे काका, शहरात सकाळ कधी दिसतच नव्हती. इथे आल्यापासून पुन्हा निसर्गाची ओळख होते.
परांजपे काका हे मनोजचे शेजारी. मनोज जेव्हा महाबळेश्वरला नवीनच राहायला आला तेव्हापासूनच त्यांची ओळख झाली. रोज सकाळी दोघंही गार्डनमध्ये जॉगिंगसाठी जायचे आणि हळूहळू त्यांच्यात एक विश्वासाचं नातं तयार झालं.
पक्के शेजारी असल्यामुळे एकमेकांकडे येणं जाणं, चहा पिणं, सहज गप्पा मारणं हेही नेहमीचंच झालं होतं. परांजपे काका हे एक निवृत्त मिलिटरी ऑफिसर, शिस्त आणि वक्तशीरपणाचं उत्तम उदाहरण. त्यांचं व्यक्तिमत्व शांत पण ठाम. गेल्या 5 वर्षांपासून ते आपल्या पत्नीसोबत महाबळेश्वरमध्ये स्थायिक झाले होते. शहराच्या गोंगाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात एक शांत आयुष्य जगत होते. त्यांच्या अनुभवांमुळे आणि दृष्टिकोनामुळे मनोजही त्यांच्याकडून खूप काही शिकत होता.
काय थंडी आहे काका! हा वातावरण पण अगदी धुकट झालंय.
हो रे मनोज, आता थंडीचे दिवस आलेत ना. पण तुला एक सांगतो, रात्रीच्या वेळेस शक्यतो लवकरच घरी ये. या धुक्यात काहीच सांगता येत नाही बघ.
हो काका, लक्ष ठेवीन, काळजी घेतो.
दोघं थोडं चालतात. हवेतलं गारसर शांत वातावरण त्यांच्यातल्या गप्पांनाही थोडं थांबवतं.
चला आता, खूप झाली आजची जॉगिंग. तुला ऑफिसलाही जायचंय ना?
हो काका, चला निघूया आता.
ते दोघेही धुकट रस्त्यानं परत आपापल्या घरांकडे चालू लागतात. पण परांजपे काकांच्या शब्दांचा एक हलकासा संदिग्ध मागमूस मनोजच्या मनात घोंगावत राहतो.
आज मी नेहमीप्रमाणे थोडा लवकरच जॉगिंगला निघालो होतो. घराबाहेर आलो तर नेहमी सकाळी मला आवाज देणारे परांजपे काका दिसलेच नाहीत. वाटलं कदाचित काही काम असेल म्हणून लवकर बाहेर पडले असावेत. पण 2 दिवस झाले तरी काका काही दिसलेच नाहीत. काहीच संपर्क नाही. त्या दिवशी कामावरून उशिरा परतत होतो. हवेत गारवा होता आणि रस्त्यावर कोणीच नव्हतं. मी घराजवळ पोहोचलो तेव्हा नकळत माझं लक्ष काकांच्या घराकडे गेलं. घर पूर्ण बंद होतं. दिवा नव्हता. गेटमधून आत पाहिलं, सगळं काळोखात गढलेलं. एक विचित्र शांतता होती तिथे. माझं मन चुळबुळलं. हळूच मी खिडकीपाशी गेलो आणि एक साईडची छोटी खिडकी हलवून पाहिली. खिडकी उघडताच माझ्या डोळ्यांपुढं काळोखाचा एक सागर उभा राहिला. पण त्या अंधारात कोणीतरी उभं होतं. अगदी एका जागी, हलतही नव्हतं. त्या अंधारात सुद्धा जाणवणारी जळजळीत नजर, जणू त्या सावलीनं मला आरपार पाहिलं. एक क्षणभर आमची नजरेभेट झाली.
माझ्या अंगावर सरसरून शहारा आला, घाम फुटला. मी तसाच मागे सरकलो. पावलांना जोरच नव्हता. मनात एकच प्रश्न, तो काका होता की काही वेगळंच?
त्या दिवशी मी काहीही न बोलता त्या अंधारातून नजरेनं माझ्यावर रोखलेली ती सावली विसरायचा प्रयत्न करत घरात शिरलो. पण झोप लागत नव्हती. मनात एक विचित्र बेचैनी होती. डोळे मिटले की काहीतरी भयान स्वप्न दिसायचं. परांजपे काका कुठेतरी खोल अंधारात हरवलेले, मदतीसाठी हात पुढं करत, पण आवाज नाही, चेहरा अस्पष्ट, फक्त घाबरलेली नजर.
काका बरे असतील ना? त्यांना काही झालं नसेल ना? हा विचार मेंदूला कुरतडत राहिला. शेवटी मी ठरवलं, सकाळी उठून त्यांच्या घरी जाऊनच पाहतो. सकाळ. धुकं अजूनही विरलेलं नव्हतं. वातावरणात जड शांतता होती. मी थेट परांजपे काकांच्या घरासमोर जाऊन उभा राहिलो. दरवाजावर जोरात टकटक करत, ओ परांजपे काका, कुठे आहात? दरवाजा उघडा. पण आतून काहीच आवाज नाही. एक क्षणभर मी थांबलो. मग अचानक दरवाजा हळूच आवाज करत उघडला. कुणीच दरवाजापाशी नव्हतं.
गुड मॉर्निंग काकू, कशा आहात? ते काका जॉगिंगला आलेच नाहीत. रूम पण बंद होती. 2 दिवस झाले त्यांना पाहिलं नाही. सगळं ठीक आहे ना? परांजपे काकूंचा चेहरा पाहता क्षणीच काहीतरी विचित्र जाणवलं. त्या खूप चिंताग्रस्त आणि घाबरलेल्या वाटत होत्या. त्यांच्या डोळ्यांमध्ये काहीतरी न सांगता येणारी भीती होती. त्यांनी एक खोल श्वास घेतला आणि थरथरत बोलायला सुरुवात केली. अरे मनोज, खरं सांगायचं तर 2 दिवस झाले ते खूपच विचित्र वागतायत रे. 2 दिवसांपूर्वी त्यांना अचानक निघावं लागलं. त्यांच्या भावकीत कोणीतरी मरण झालं होतं. फार रात्री परतले ते आणि जेव्हा परत आले तेव्हा त्यांची अवस्था काहीशी विचित्रच होती. एवढ्या थंडीत देखील त्यांना घाम सुटला होता, श्वास फुललेला, डोळे विस्फारलेले. मी घाबरून गेले. काकूंचा आवाज हळकेच थरथरला. त्या क्षणभर थांबल्या आणि मग दचकलेल्या स्वरात पुढे बोलू लागल्या. मी त्यांना उठवायला गेले तर ते तिथे नव्हते. खोली रिकामी होती. इतक्यात स्वयंपाकघरातून काहीतरी भांडी आपटल्याचा आवाज आला. मी घाबरतच आत गेले आणि आणि
आणि ते भाताच्या गरम भांड्यात तोंड घालून खात होते. अगदी प्राण्यागत. डोळे लाल, तोंड ओलं, हात थरथरत होते. अरे, मी ओरडले, काय करताय हे? पण त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. ते फक्त खातच राहिले.
एका विचित्र गतीने त्यांचं शरीर वळलं. हळूहळू त्यांनी डोळे मोठे करत माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांमध्ये माणसातली ओळखच उरलेली नव्हती. तो नजर मिळवणंही असह्य होतं. मग ते कुजबुजल्यासारखं पुटपुटले.
कोण हो? आ? नाही, माझं झाड आहे, झाड आहे माझं.
आणि मग एकदम ते जोर जोरात हसू लागले. ते हसू ते माणसाचं नव्हतं. त्या आवाजात थरकाप होता, छताला गुंजणारा, घरातलं थंड हवेमध्ये भिडणारा आवाज. आणि सगळ्यात भीतीदायक म्हणजे काका आता दोन्ही हात आणि दोन्ही पायाने रेंगाळत चालत होते, अर्धवट प्राण्यासारखे. जमिनीवर शरीर आपटत घासलं जात आणि तरीही ते एका विचित्र वेगाने रूमकडे सरकत होते. हसत हसत ते आपल्या रूममध्ये शिरले आणि दरवाजा आपोआप कडाक असा आवाज करत बंद झाला.
तरी मी हिम्मत करून काकांच्या रूममध्ये निघालो. खूप भयंकर वातावरण होते त्या घरामध्ये. मी काकूंना बोललो, तुम्ही बाहेरच थांबा. आतून एक आवाज आला.
एक अगदी वेगळाच आवाज. तो काकांचा नव्हता. किमान जसा मी त्यांना ओळखत होतो तसा नाही. आवाजात कडवटपणा, घृणा आणि एक अमानवी विकृती होती.
काय ग ये म्हातारे, तुला जिता सोडायला नव्हता पाहिजे होता. आणि तू काय करू शकतोस माझं? जा जा म्हणतो. आता तू काय तुझा बाप पण माझं काही वाकडं करू शकत नाही.
ते हसणं माणसाचं नव्हतं. आवाज जणू भिंतींमध्ये घुसला होता. जमिनीवरून वर फिरत होता. जणू संपूर्ण घरानेच ते ऐकलेलं. मी जागेवरून हललो नाही, पण थरथर मात्र थांबली नव्हती.
मी दरवाजा हलकासा ढकलला आणि समोरचं दृश्य पाहून माझे पाय जागेवरच गोठले. परांजपे काका किंवा जे काही ते आता होते, रूमच्या मध्यभागी जमिनीवर बसलेले होते. त्यांचं शरीर पांढट, करपलेलं, त्वचेमध्ये थरथरती हिरवट नसा जणू झाडांच्या मुळांप्रमाणे खोलवर शिरत चाललेल्या.
आणि त्यावर बसलेलं काहीतरी, काहीतरी अस्वस्थ, विकृत आणि अमानवी. त्या शक्तीचं अस्तित्व त्यांच्या शरीरातून पाझरत होतं. त्यांचा चेहरा झुकलेला, पण हसणं सुरूच होतं. वेडसर, थरकापदायक हसणं. ते पिशाच त्यांचं शरीर खात होतं. मी नकळत पुटपुटलो. त्यांचा रंग फिकट होत चालला होता, एखाद्या सुकत चाललेल्या फुलासारखा. आणि मग अचानक हसणं थांबलं. तिथे शांतता पसरली. एक तीव्र नजरेची धार माझ्यावर रोखली गेली. डोळे, जे काही क्षणांपूर्वी परांजपे काकांचे होते, आता पूर्ण काळे होते. कोणतीही भावना नसलेले, फक्त रिकाम्यापणाने भरलेले. मग ती त्या शरीराच्या आतली ती गोष्ट बोलली. तिचा आवाज मुळातच माणसाचा नव्हता, जणू अनेक वेगवेगळ्या आवाजांचं एकत्र संमिश्र रूप. जाड, पातळ, कुजबुजणारे, डरकाळ्या फोडणारे आवाज एकत्र मिसळून तयार झालेलं भेसूर उच्चार.
हसणं इतकं थंड आणि विकृत होतं की अंगातून घाम दरवळू लागला. मनोज गोंधळला. एक क्षणभर त्याचे पाय हलले, पण मग त्याच्या डोळ्यांपुढे सीमा आणि कोमलचा चेहरा तरळलं. त्याला आठवलं त्याच्या आजोबांनी सांगितलेलं एक वाक्य, आपल्या रक्तात आहे ही शक्ती, पण तिचं रक्षण करणं हाच खरा वारसा असतो.
मी काकूंना दरवाजापासून लांब राहायला सांगितलं. हळूहळू मनात प्रचंड भीती घेऊन मी खोलीत प्रवेश केला. अंधार, एक थंडगार वास आणि काळोख्या कोपऱ्यात पडलेले काका. मी जवळ गेलो आणि त्यांचा हात हलवून पाहिला. ते शरीर बर्फासारखं थंड झालं होतं. डोळे उघडे, पण नजरेत काही नव्हतं. माझ्या आजोबांनी शिकवलेले एक मंत्र आठवला. मी थरथरत पण ठामपणे काकांच्या कानात तो पुटपुटू लागलो. ओम श्री रुद्राय पिशाच्च नाशाय नमः. ओम कपालमालिनाय नमः. दिगंबराय नमः. ओम भस्माच्छादिताय नमः. मंत्र जसा पुढे चालू लागला तसतसं काकांच्या शरीरात कंप निर्माण होऊ लागला. त्यांच्यातील पिशाच्च जोरजोरात ओरडू लागला.
सोड, सोड मला, नाहीतर तुझ्या नरडीचा घोट घेईन. सोडतोस का नाही मनोज? सगळ्या घरात तिरडी उठवीन मी.
काका माशासारखे तडफडू लागले, जसं एखाद्या पाण्यातील जिवंत माशाला गरम वाळूवर टाकल्यासारखं. माझं मन डगमगत होतं, पण मी मंत्र थांबवला नाही. एक क्षण, दोन क्षण आणि अचानक सगळं शांत झालं. काका हलकेच खाली कोसळले आणि शांत झोपी गेले.
त्या घरातला जडपणा नाहीसा झाला. जणू काही पिशाच्याने ते घर सोडून गेलं होतं. काहीतरी मोठं टळलं होतं.
मनात कसली तरी शंका होती, पण काका बरे झाले होते. काकू, चिंता करू नका, आता ते ठीक आहेत, मी म्हणालो. काळजी घ्या त्यांची, मी घरी निघतो. घरी आल्यावरही मी काहीच बोललो नाही. माझं मन थोडं शांत झालं होतं, पण आत खोल कुठेतरी काहीतरी अजून विचलित करत होतं. संध्याकाळ सरली, रात्र गडद होत गेली. घरात सगळं शांत होतं. माझी झोप लागली होती, पण मध्यरात्री अचानक कानात एक विचित्र आवाज घुमू लागला. काहीतरी चोखण्याचा ओलसर आवाज आणि हलकी घरघर. मी घाबरत जागा झालो. क्षणभर काही समजेनासं झालं, पण आवाज स्पष्टपणे स्वयंपाकघरातून येत होता. मी हळूहळू उठलो, एकही आवाज न करता त्या दिशेनं सरकलो. स्वयंपाकघराचं दार बंद होतं, पण खाली एक बारीक फट होती. मी झुकून त्या फटीतून आत डोकावलं आणि माझं डोकं सुन्न झालं. सीमा, माझी बायको, मातीवर चवताळलेल्या जनावरासारखी दुधाच्या भांड्यातील उरलेलं दूध चाटत होती. तिच्या चेहऱ्यावर मानवी हाव नव्हती. डोळे पूर्ण पांढरे, ओठांभोवती दूध सांडलेलं, पाय अंगावर चढवलेले आणि तोंड जमिनीला टेकलेलं. आणि आमचा कुत्रा, तो कुठेच दिसत नव्हता.
ए सीमा, काय करतेस हे? मनोज भीतीने ओरडला. सीमाने आता भांडं चाटणं थांबवलं. तिचा चेहरा दुधाने माखलेला होता. ती मनोजकडे वळली आणि वेडसर हसू करत थंड नजरेनं बघू लागली. तेवढ्यात मागून एक घणघणीत आवाज आला. भ्रूम.
तूच तर घेऊन आलायस मला.
मनोजने हळूच मागे वळून पाहिलं. त्याची लहान मुलगी कोमल उभी होती. पण ती कोमल नव्हती. डोळे पूर्ण पांढरे, चेहरा निर्विकार आणि आवाज भेसूर, डोक्याला वेदना होईल इतका कर्कश. एकाएकी तिने जोरात किंकाळी फोडली. सीमा तिथेच जागेवर बेशुद्ध पडली. मनोज धावत तिच्याकडे गेला. सीमा, सीमा उठ, चल आपण दवाखान्यात जाऊ, प्लीज उठ ना. गडबडीत मनोज सीमाला उचलून कारमध्ये टाकतो आणि हॉस्पिटलकडे निघतो. शहर त्याच्यासाठी नवीन होतं. त्याने GPS सुरू केला आणि अंधारातून गाडी धावत गेली. घनदाट जंगल, अंगाला टोचणारे वारे, धुक्याचा अंधार.
GPS त्याला एका अज्ञात दुर्गम रस्त्याने नेत होतं, कधी डावीकडे, कधी उजवीकडे. शेवटी तो एका जागी पोहोचतो. गाडी थांबवून बाहेर येतो आणि कारच्या हेडलाईटमध्ये पाहतो, समोर एक खोल दरी. छा, हे कुठे आलो मी? तो मागे वळून जातो. तेवढ्यात गाडीची हेडलाईट झपकन बंद होते. पुन्हा चालू, पुन्हा बंद, पुन्हा चालू. वायपर आपोआप वरखाली होतात. गाडीचा हॉर्न जोरात वाजू लागतो. मनोजचा थरकाप उडतो. सीमा तर बेशुद्ध आहे, मग हॉर्न वाजवते कोण? तेवढ्यात गाडीची काच हळूहळू वर यायला लागते. तो पटकन गाडीकडे धावला. काच वर चढत होती, पण तो झटकन ती काच पकडून थांबवण्याचा प्रयत्न करू लागला. सीमा, उठ, काच थांबव, कोणी आहे का? कोणीच उत्तर देत नव्हतं. त्याने जोर लावून हात आत घालून चावी काढण्याचा प्रयत्न केला, पण हात काचेत अडकला. काच आपोआप घट्ट व्हायला लागली, जणू एखादा प्राण्याचं जबडं त्याच्या हाताला कुरतडत होतं. अगं! त्याच्या चेहऱ्यावर वेदनांचे ठसे उमटले. रक्त वाहायला लागलं. श्वास धपापत होता. डोळ्यात फक्त एकच ध्येय, चावी मिळवायची. शेवटी त्याच्या बोटांनी त्या चाव्यांचा गुच्छा गाठला. क्लिक! चावी त्याच्या हातात आली आणि काच खाली सरकायला लागली. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. <sighs> शेवटी वाचलो. तो गाडीत बसतो. डावीकडे नजर टाकतो. सीमा हलली. हळूहळू ती उठली. हसत होती, पण तिचं हसू स्वाभाविक नव्हतं. काय झालं मनोज? इतकं घाबरलास का? मी तर फक्त झोपली होते. तिचा आवाज एकसारखा नाही वाटत होता, जणू दोन आवाज एकत्र बोलत होते. काय झालं रे? तूच तर बोलवलंस मला. तिने चेहरा त्याच्याकडे वळवला. तिचे डोळे पूर्ण काळे झाले होते आणि तिच्या हसण्यातून एक अनोळखी सावली डोकावत होती.
100 बरस गुजरे रात हुए, 100 बरस गुजरे दिन हुए, 100 बरस हुए चांद दिखे, 100 बरस गुजरे बिन जिए. क्यों पल ठहरता है ये, क्यों वक्त बदलता नहीं है? ये राह सूनी है क्यों, क्यों कोई निकलता नहीं है? मनोज, तू विसरलायस, तुझी मुलगी घरी.
आणि जोरात किळस येईल अशी हसू लागली. कोणीतरी हातात चाबूक धरले आणि त्याला कोणीतरी लगाम लावली असं मनोजला वाटू लागले. तिचे हात पूर्णपणे लाल रक्ताने माखलेले आणि त्या रक्ताचे ओंघळणारे थेंब सीमा जबड्याने चाटत होती. ती सीटवर बसलेली तर होती, पण ती सीट आपोआप पुढे मागे स्लाईड करत होती. मनोजने तेच केले जे त्याला करायचं होतं. एक बाप आणि एक पती आपल्या कुटुंबासाठी करतो ते त्यांनी करायचे ठरवले. त्यांनी न घाबरता सीमाचा घट्ट हात धरला आणि तिच्या कानात तेच मंत्र म्हणू लागला.
खिडकीतून धरलेला सीमाचा हात आता सुटत चालला होता. सीमा ते मंत्र ऐकून विव्हळत तर नव्हती, एका राक्षसी जनावरासारखी हसत चाललेली. तिला त्या मंत्राचा काही उपयोग होत नव्हता. पण मनोजने त्याचा धीर नाही सोडला. त्याला त्याचे कुटुंब आठवू लागले. सीमा आणि कोमल त्यांच्याबरोबर घालवलेले ते क्षण त्याच्या आठवणीत आले. त्याने पूर्ण शक्ती एकत्र करून त्या नराधम राक्षसाला बाहेर काढू लागला. शेवटी सीमा चेहऱ्यावर चिंतेचं चिन्ह निर्माण झाले. ती जोरात ओरडू लागली. तिच्या त्या भयानक किंकाळीने आजूबाजूचा परिसर हादरून गेला. अचानक गाडीच्या काचा हातोडा मारल्यासारखे एक एक करून फुटले. सीमा शांत झाली आणि बेशुद्ध पडली. मनोजला आता सुटल्यासारखे वाटले. तो शांत बसतोच त्यावेळी धडाम करून गाड्यांचे सगळे टायर फुटले. तो गाडीतून निघण्याचा प्रयत्न करू लागला, पण गाडीचा दरवाजा उघडण्याचा नाव घेत नव्हता. चारी बाजूंनी दरवाजा उघडेनासा झाला आणि तेव्हा गाडी हळूहळू दरीच्या दिशेने जाऊ लागली. सीमा अजूनही बेशुद्ध होती आणि मनोज समोर बघत होता. समोर खोल दरी होती. ते आता मरणाच्या उंबरठ्यावर चाललेले. पुढच्या 2 मिनिटात त्यांचा मृत्यू ठरला होता. सीमा, सीमा, उठ सीमा, शुद्धीवर ये. मनोज सीमाला उठवण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु काही फायदा होत नव्हता. ती इतक्या खोल बेशुद्ध अवस्थेत होती की तिला जाग करणे अवघड होतं. त्याने एक आयडिया काढली. त्याने तुटलेल्या खिडकीतून उडी मारली आणि धडपडत धडपडत त्याने बाजूच्या खिडकीकडे धाव घेऊन सीमाला वाचवण्याचा प्रयत्न करू लागला. पण बेशुद्धावस्थेत सीमाच्या जास्त वजनामुळे तिला बाहेर काढणे खूप अवघड होते. त्याने खूप प्रयत्नाने सीमाला अर्धी बाहेर काढलेच होते, पण त्याचवेळी त्याची गाडी दरीच्या कडेपर्यंत गेली. गाडी अर्धी दरीमध्ये आणि अर्धी जमिनीवर लटकत होती. मनोजने पूर्ण ताकद लावली सीमा बाहेर काढण्याची, पण गाडीचं वजन जास्त असल्यामुळे पुढे पुढे सरकत होती. सीमा जशी अडकलेली त्या खिडकीमध्ये, गाडी सरकत सरकत एका झटक्यात दरीत पडली आणि सीमा एकदम झटकून बाहेर येऊन मनोजच्या कुशीत आली. त्याला जीवात जीव आला की सीमा सुखरूप वाचली, पण त्यानं
पण त्याच क्षणी त्याने बघितलं की हे काय झालं. त्या नीरव शांततेत पुढच्या 2 मिनिटं फक्त मनोजचा किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. सीमाच्या शरीरात कोणतीच हालचाल जाणवत नव्हती, कारण ती जेव्हा गाडीतून बाहेर आली तेव्हा तिचा खालचा कमरेचा भाग अर्धा तुटलेल्या खिडकीच्या काचेतून छाटून निघालेला.
तो अर्धा राहिलेला भाग मनोजच्या कुशीत होता. रक्त सगळीकडे पसरलेले होते आणि मनोज सीमाच्या अंतकरणाने ओरडत होता. त्याचवेळी समोर मनोजच्या खिशातून पडलेला मोबाईल वाजू लागला. फोन त्याच्या मुलीच्या नंबरवर सेव्ह होता. त्याने कॉल उचलला. मनोजला आता आपल्या मुलीलाही हरवण्याची भीती वाटू लागली. फोनवर त्याच भेसूर आणि कर्कश आवाजात,
यापुढे जर माझ्या आडवा आलास तर तुझ्या मुलीला पण जित्ता नाही सोडणार.
त्या भयभीत घटनेनंतर मनोजने कोणाचीही मदत केली नाही. सीमाच्या अंतविधीनंतर त्याने ते घर सोडून आपल्या मुलीसोबत गावी निघून गेला आणि तिथेच त्याने छोटासा बिझनेस उभारला आणि तिथेच स्थायिक झाला.
पण गोष्ट इथेच संपली नाही. मनोजने गावाकडे जाऊन एक नवीन आयुष्य सुरू केलं खरं, पण जुनं काहीही विसरलेलं नव्हतं. सीमाचं ते शेवटचं हसणं, तिचे लाल रक्तामाखलेले हात आणि मोबाईलवर आलेला तो थंडगार आवाज, तुझ्या मुलीला पण जित्ता नाही सोडणार, हे सगळं त्याच्या छातीत खोल कुठेतरी गडद सावलीसारखं जिवंत होतं.